क्रेडाई एम सी एच I के डी यू चे चौदावे प्रॉपर्टी प्रदर्शन, घर खरेदीसाठी सुवर्ण संधी. कल्याण डोंबिवली परिसरातील नागरिकांसाठी क्रेडाई M C H I K D U तर्फे आयोजित चौदावे प्रॉपर्टी प्रदर्शन तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके मैदान, लाल चौकी येथे आयोजित करण्यात आले आहे. सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत सुरू राहणाऱ्या या भव्य प्रदर्शनात नागरिकांना परवडणाऱ्या घरांची खरेदी करण्याची उत्तम संधी उपलब्ध होणार आहे.
एम सी एच I CREDAI Kalyan Dombivli युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज चौदावं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि तेवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये अ, दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई एम सी एच I Kalyan Dombivli unit हे चौदा वर्ष करत आलेलं आहे.
पन्नासहून अधिक विकासक व दीडशेहून अधिक प्रकल्प एकाच छताखाली या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. या प्रदर्शनात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शिळफाटा आणि ठाणे परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे खरेदी करण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. केवळ सोळा लाखांपासून दोन कोटींपर्यंत विविध बजेट आणि सुविधांसह असलेली घरे या प्रदर्शनात उपलब्ध असणार आहेत. गेल्या वर्षीच्या प्रतिसादावर नजर टाकल्यास यंदा पंचवीस हजाराहून अधिक नागरिक या प्रदर्शनाला भेट देण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे प्रत्येक तासाला लकी ड्रॉ आणि स्पॉट बुकिंग डिस्काउंट यांसारख्या आकर्षक ऑफर्स देखील ग्राहकांसाठी ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे गृह खरेदी करणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. तर मुख्यमंत्र्यांसह अनेक मान्यवर या प्रदर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत. या प्रदर्शनाच्या उद्घाटन व समारोपाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुरेश बाळमामा म्हात्रे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार राजेश मोरे, आमदार किसन कथोरे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार रवींद्र चव्हाण तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आणि अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत राजेश गुप्ता अध्यक्ष, सुनील चव्हाण secretary, Ravi Patil M C H I K D unit यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. घर खरेदीची संधी न दवडता परवडणाऱ्या घरांसाठी योग्य संधी शोधणाऱ्या नागरिकांनी या प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी आणि आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करावे, असे आवाहन M C H I K D युनिटच्या वतीने करण्यात आले आहे.
आहे. शंभर टक्के विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये. आम्ही सुद्धा नागरिक आहोत, आम्ही सुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलंय ते आमच्या ऐंशी नव्वद टक्के बिल्डरनी लावलेलं आहे. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
मुंबई डेटलाईन चोवीस, कल्याण. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.